हरे krishna, मी krishnavi. भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक सोळा, सतरा व अठरा बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. अनंत विजय राजा कुंती पुत्रो युधिष्ठिर नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पको काश्यश्च परमेश्वास शिखंडी च महारथ धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहु शंखादध्मु पृथक् पृथक्. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने आपला अनंत विजय नावाचा शंख वाजवला. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांनी सुघोष आणि मणिपुष्पक नामक शंख वाजवले. हे राजन, महाधनुर्धर काशी नरेश, श्रेष्ठ योद्धा शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, अपराजित सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र आणि सुभद्रेचा महाबाहू पुत्र आणि इतरांनी आपापले शंख वाजवले. तात्पर्य, संजयाने मोठ्या चातुर्याने धृतराष्ट्राला सांगितले की पांडुपुत्रांना फसवण्याचे आणि स्वतःच्या पुत्रांना राज्याच्या सिंहासनावर बसवण्याचा प्रयत्न करण्याचे त्याचे धोरण चुकीचे आहे. पूर्व लक्षणांवरून तर संपूर्ण कुरुवंश या महायुद्धामध्ये मारला जाईल हे स्पष्टपणे कळून आले आहे. पितामह भीष्मांपासून ते अभिमन्यूसारख्या नातवंडांपर्यंत तसेच जगातील इतर सर्व राज्यांचे राजे जे कोणी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्वांचा विनाश निश्चित होता. राजा धृतराष्ट्रामुळेच ही आपत्ती कोसळली होती, कारण त्याने आपल्या मुलांनी स्वीकारलेल्या धोरणाला उत्तेजन दिले होते. पुढचे श्लोक समजून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्णा लिहायला विसरू नका. धन्यवाद.